एक मोठी बातमी समोर येते. बदलापुरात पालिकेच्या कर्मचाऱ्यांचं ऑन ड्युटी मद्यसेवन करत असल्याची बातमी समोर आली आहे. अँब्युलन्सची विचारणा करण्यासाठी आलेल्यांनी हा व्हिडिओ शूट केलाय, जो व्हिडिओ सध्या आपण स्क्रीनवर पाहतोय.
जबाबदार माणूस आहे का नाही इथे?
बिनधास्तपणे महापालिकेत दारू पितानाचा हा व्हिडिओ समोर आलेला आहे.
तुम्ही काय इथं दारू प्यायला बसले?
कर्मचाऱ्याला ऑन ड्युटी दारू पिणं शोभतं का, असा सवाल सध्या उपस्थित होतोय.
नाही, दारू प्यायला तुम्हाला ड्युटी आहे का इथं? परमनंट तुम्ही माणूस पाहिजे ना तुमच्याकडे.
या कर्मचाऱ्यावर कारवाई होणार का, असा देखील सवाल सध्या उपस्थित होतोय.
मग नाही थांबत तर कॉन्ट्रॅक्ट बंद करा ना त्यांचं. तुम्ही तुमची जबाबदारी, तुम्ही एक जबाबदार माणूस आहे का नाही इथे?
तुम्ही सकाळी कॉन्ट्रॅक्ट आपलं हे नगरपालिकेत करा बोंबाबोंब.
तुम्ही काय इथं दारू प्यायला बसलेत का? हा नाही, दारू प्यायला तुम्हाला ड्युटी आहे का इथं?
आता मी एकटाच आहे.
परमनंट तुम्ही माणूस पाहिजे ना तुमच्याकडे.
पुण्यात गुलेन बॅरी सिंड्रोमचे 100हून अधिक रुग्ण आढळलेत. खबरदारी म्हणून पिंपरी चिंचवडमधील रुग्णांवर YCM आणि पुण्यातील कमला नेहरू रुग्णालयात मोफत उपचार सुरू आहेत. तसंच रुग्णालयात 45 बेडचा वॉर्ड तयार करण्यात आला असून अत्यावस्थ रुग्णांसाठी 15 ICU बेडही तयार ठेवण्यात आलेत. पुण्यातल्या GBS रुग्णांसह उपाययोजनांचीही आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकरांनी पाहणी केली. यावेळी आढावा बैठकही घेण्यात आली आहे. या बैठकीला वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनचे प्रतिनिधीही उपस्थित होते. शिवसेनेचे डहाणू विधानसभा समन्वयक अशोक धोडी यांचं 8 दिवसांपूर्वी अपहरण झालंय. धोडी ज्या दिवशी बेपत्ता झाले त्याच दिवशी त्यांच्या गाडीचा CCTV video समोर आलाय. अशोक धोडी यांच्या अपहरण प्रकरणात चौकशीला वेग आलाय. डहाणू आणि तलासरी तालुक्यातील जाईबोरीगाव रस्त्यावरील CCTV पोलिसांनी ताब्यात घेतलाय. त्याच्या आधारे धोडी यांचा शोध घेतला जातोय.